नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. आपल्या घरी भरपूर वेळेस पाहुणे येतात, मग आपण विचार करतो की आज काय भाजी करायची. तर खूप सोपी पद्धत आहे. आज आपण बनवणार आहेत शेवभाजी आणि ही भाजी घरच्या घरी साहित्यामध्ये होणारी आहे, झटकीपट होते. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण घेतलेले आहे इथे खडे मसाले, त्याच्यानंतर खसखस घेतलेली आहे, कांदा भाजून ठेवला आहे मी एक, आणि खोबरं पण भाजून ठेवलेलं आहे. आपण कोणते कोणते मसाले घेतले आहे ते आता मी तुम्हाला दाखवत आहे. कांदा छान एक पूर्ण भाजून घेतलेला आहे, एक तेजपान घेतलं आहे, दोन हिरवी विलायची घेतली आहे, काळी मिरी घेतली आहे, लवंगा घेतल्या आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. आता आपण हे सर्व मसाले छान भाजून घेणार आहोत. बारीक गॅस करायचा आणि मगच मसाले छान भाजून घ्यायचे. त्याच्यात आपण खसखस पण टाकले आहे दोन चमचे, ते खसखस पण छान भाजून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. छान असं बारीक गॅसवर छान भाजलं, लालसर होस तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्यांना. आणि हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्यांना. आता आपण खोबरं होतं ते छान भा पूर्ण भाजून घेतलं होतं. आता आपण ते कट करून घेणार आहोत. तोपर्यंत आपला मसाला छान इकडे बारीक गॅसवर भाजला गेला आहे. आता आपण हा मसाला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. गार व्हायला, गार झाल्यावरच आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण मसाल्याचं. छान बघा किती छान लालसर भाजला गेला आहे. जेवढा छान मसाला भाजला जातो तेवढी छान भाजी लागते. आता आपण मसाला हा साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण जे खोबरं भाजलेलं होतं ते छान बारीक कापून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण भांड्यामध्ये खोबरं बारीक करणार आहोत. आता आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण थोडं अद्रक पण टाकणार आहोत. आता आपलं खोबरं छान बारीक झालं आहे. त्याच्यात आता आपण अद्रक कापलेलं होतं थोडं, ते पण टाकून घेणार आहोत आणि एक भाजलेला कांदा पण टाकणार आहोत आणि भाजलेले आपण हे मसाले होते हे पण टाकून घेणार आहोत. खूप छान लागते, तुम्ही एकदा करून बघा. आता आपण हे सर्व बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये.
आता त्याच्यात थोडं आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यावर अजून दोन तीन मिनटासाठी आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हा मसाला जेवढा बारीक छान वाटला जातो तेवढी भाजी खूप छान टेस्ट येते आणि खा छान तेल पण मस्त येतं भाजीला. हे बघा किती छान बारीक वाटला गेलेला आहे. हे बघा तुम्हाला दाखवत आहे मी. पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, ती बघा तुम्ही. आता आपण हा मसाला साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण एक कढई ठेवली आहे. आता आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल. तेल थोडं भरपूरच टाकायचं, त्याच्याने भाजीला छान वरती तेल येतं. आता आपण जो मसाला काढला होता तो या तेलामध्ये छान आपण आता फ्राय करून घेणार आहोत. तेल छान तापू द्यायचं आधी. आता आपलं तेल छान तापलं की मग आपण जो मसाला बारीक वाटला होता तो आता आपण त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा किती छान आपला मसाला बारीक झालेला आहे. जेवढा छान बारीक मसाला आपण वाटला ना तेवढी छान भाजी येते. आता आपण छान तेलामध्ये मस्त फ्राय करून घेणार आहोत हा मसाला. तुम्ही एकदा नक्की ही भाजी करून बघा. दोन चपात्याच्या ठिकाणी तुम्ही चार चपाती खाणार. आपल्याकडे भाजी वगैरे नाही राहिली तर ही भाजी केली ना शॉर्टकट खूप छान. पण तुम्ही एकदा नक्की करून बघा. खानदेशी भाजी आहे ही शेवभाजी. आता आपला मसाला छान भाजला जात आहे. मसाला जेवढा छान भाजला जातो तेवढी छान भाजी लागते. आता आपला मसाला छान भाजला जात आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत हे नक्की बघा. आता तुम्ही पहिले पूर्ण मसाला छान भाजू द्यायचा, मगच आपल्याला पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. बघा किती छान मसाल्याच्या आजूबाजूने किती छान तेल सुटत आहे. असंच तेल छान बाहेर निघोस्तोपर्यंत छान मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा मी तुम्हाला दाखवते मसाला कसा भाजला गेला आहे आपला. त्याचा पूर्ण कलर बदलून जातो, मसाला छान तेलात फ्राय होतो तोपर्यंत. आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात दोन चमचा चटणी, त्याच्यानंतर दोन चमचे धने पावडर आणि एक चमचा हळद.
हळद एक चमचा टाकायची, त्याच्यानंतर एक गरम मसाला एक चमचा टाकायचा. आता आपण छान भाजून घेणार आहोत पूर्ण छान मसाल्याला. आपण जेवढा छान मसाला भाजतो तेवढी छान भाजी टेस्ट लागते. नाही तर आजकाल बायका काय करतात, कच्चाच मसाला भाजतात आणि लगेच त्याच्यात गरम पाणी पण नाही सोडत, थंड पाणी सोडूनच भाजी तयार करून घेतात. म्हणून ही प्रोसेस बघा की मसाला कसा भाजायचा, मसाल्याला किती वेळ लागतो भाजायला, हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपला मसाला छान भाजला जात आहे आणि आजूबाजूने बघा किती छान आपलं तेल छान निघत आहे मसाल्यामधून. मसाला छान आपल्याला तीन चार मिनिटांसाठी छान भाजतच राहायचा आहे. प्लीज कमेंट करत जा ना, कमेंटमध्ये मला सांगत जा की तुम्ही छान रेसिपी बनवता की नाही बनवत. प्लीज मला सपोर्ट करा. मी तुम्हाला आता उन्हाळी सामान सर्व यूट्यूबला दाखवणार आहे आपल्या चॅनलला, Gayatri Kitchen या चॅनलला. बघा किती छान मसाला भाजला जात आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडं कोमट करायचं पाणी, जास्ती गरम करायचं नाही. कोमटच पाण्यामध्ये छान भाजीला तर्री येते छान. बघा किती छान आपला मसाला भाजला गेला आहे. मसाला केव्हा पण असाच भाजायचा, कच्चा मसाला ठेवायचा नाही. खानदेशी स्पेशल भाजी आहे ही शेवची, शेवभाजी म्हणता हिला. बघा किती छान आपला मसाला दाखवत आहे मी तुम्हाला, मसाला कसा भाजायचा आहे ते. आता बघा आजूबाजूने मी तुम्हाला दाखवत आहे. असा मसाला भाजल्यावरच आपण याच्यामध्ये थोडं कोमट पाणी करून टाकायचं आहे, त्याच्याने भाजीला छान तर्री येते. जो मसाल्यात आपण भांड्यामध्ये काढला होता त्याच्यातच कोमट पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. तुम्हाला कशी ग्रेव्ही आवडते, थोडी रस्स्यावाली आवडते का घट्ट आवडते तशी करायची. आता मी छान उकळी घेऊन घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चव अनुसार थोडं मीठ टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. तुम्हाला जसं ला आवडतं तसं तुम्ही त्या पद्धतीने मीठ टाकायचं.
मीठ टाकल्यानंतर बघा आपल्या शेवभाजीला किती छान वरती तेल आलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी सहा किंवा सात मिनिटांसाठी बारीक गॅसवर छान आपल्याला उकळू द्यायची आहे. तुम्हाला या भाजीसोबत भाकरी खायची असेल तरी चालेल, चपाती खायची असेल तरी चालेल. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करून बघा. स्पेशल आमची खानदेशी भाजी आहे ही शेवभाजी. बघा किती छान वरून दिसत आहे, तेल किती छान सुटलंय बघा तिला. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याने खूप छान टेस्ट येते अजून भाजीला. तर आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही बारीक गॅसवर शिजू द्यायची आहे चांगली. जर तुम्हाला ही शेवभाजी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंटच करत नाही, पण नक्की या भाजीला बघून मला नक्की कमेंट करा, सांगा की भाजी तुम्ही केल्यावर कशी वाटली तुम्हाला. पण नक्की करून बघा. बघा किती सुंदर दिसत आहे आणि तेल तर किती छान आलं आहे बघा आपल्या भाजीला वरती तरी. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा शेवभाजी. लाईक, कमेंट, सबस्क्रायबर करायला विसरू नका, प्लीज प्लीज प्लीज. आणि आपण भाजीची शेव तुम्हाला दाखवलेली आहे. आता बघा मी तुम्हाला शेवभाजीचं ताट कसं तयार करता ते दाखवत आहे. भाजी घेतली, लिंबू, काकडी, टमाटे, कांदा. आता घेणार आहोत आपण गरम गरम भात, त्याच्यानंतर शेव घेणार आहोत आणि शेव आधी आमटीवर आपण टाकून घेतलेली आहे. तुम्हाला भाकरी आवडत असेल तुम्ही भाकरी खा, चपाती आवडत असेल तर चपाती खा. स्वीट म्हणून मी गोळपोळी केलेली आहे. तुम्ही नक्की एकदा ही भाजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.